नमस्कार, आपले मराठी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण व्हेज फ्राईड राईसची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी अगदी सोपी, झटपट बनणारी, पण तेवढीच टेस्टीसुद्धा आहे. तर व्हेज फ्राईड राईस बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण पाहूया. आपल्याला लागेल 1 वाटी बासमती तांदूळ, 1 छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोबी, बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेला श्रावण घेवडा, बारीक चिरलेला पातीचा कांदा, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला लसूण, soya sauce, green chilli sauce, red chilli sauce, काळे मिरे पूड, चवीप्रमाणे मीठ आणि तेल. तर सर्वात आधी आपण राईस बनवून घेऊ. त्यासाठी मी 1 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता 5 ते 6 कप पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घालून पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण हा धुवून भिजवून ठेवलेला तांदूळ घालू. हा तांदूळ आपण फक्त 6 ते 8 मिनिटं शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली की आपण भात शिजलाय का ते बघून गॅस बंद करू. आता हा राईस आपण एका चाळणीमध्ये गाळून घेऊ आणि थोडासा थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. भात थंड होतोय तोपर्यंत आपण सर्व भाज्या शिजवून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करत ठेवलंय. ह्या रेसिपीसाठी गॅस आपण अगदी हाय फ्लेमवर ठेवणार आहोत. तेल गरम झालंय, याच्यामध्ये मी 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालेल. त्यात 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या त्याही मी बारीक चिरून घेतल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये उभा बारीक चिरलेला कांदा घालू, तसेच बारीक चिरलेली सिमला मिरची घालू आणि बारीक चिरलेला गाजर घालू. या सर्व भाज्या आपण एकत्र करून घेऊ. मी गॅस अगदी मोठा ठेवलाय, त्याच्यामुळे आपण ह्या भाज्या कंटिन्यू हलवणार आहोत, म्हणजे भाज्या जळणार नाही आणि लवकर शिजतील. याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला श्रावण घेवडा आणि बारीक किसलेला कोबी घालू. या सर्व भाज्यांसोबत आपण एकत्र करून शिजवून घेऊ. या सर्व भाज्या शिजायला साधारण 2 ते 3 मिनिटं लागतील. मी ह्या रेसिपीसाठी ज्या भाज्या वापरल्या आहेत त्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये टाकू शकता किंवा याच्यापैकी तुमच्याकडे काही भाज्या नसतील तर त्या तुम्ही नाही टाकल्या तरी देखील चालेल. 2 ते 3 मिनिटं झाले, आपल्या सर्व भाज्या छान शिजल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण काळे मिरे पूड, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस आणि 1 चमचा सोया सॉस घालून हे सर्व भाज्यांसोबत एकत्र करू. सॉसचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता.
आता आपण याच्यामध्ये शिजवलेला राईस घालू आणि अगदी हलक्या हाताने तो भाज्यांसोबत मिक्स करू, म्हणजे तांदूळ तुटणार नाही. सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू, कारण तांदूळ शिजवताना देखील आपण त्याच्यामध्ये मीठ वापरलं होतं. पुन्हा एकदा सर्व एकत्र करू. अशा प्रकारे गरमागरम वेज फ्राइड राइस तयार झालाय. हा गरम गरम खूप छान लागतो. तेव्हा तुम्हीही हा वेज फ्राइड राइस घरी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा वेज फ्राइड राइस अगदी नक्की आवडेल. तेव्हा तुम्ही ही रेसिपी घरी करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली किंवा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अनुभव आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून शेअर करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशा नवनवीन रेसिपींसाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.